बांधकाम कामगारांच्या घरामध्ये उत्तम दर्जाचं साहित्य असावं, त्यांचं जीवनमान सुधारावं या हेतूनं बांधकाम कामगारांसाठी भांडी संच वाटप योजना सुरू झाली. केंद्र आणि राज्य सरकारकडून भविष्यातही कामगारांना पाठबळ दिलं जाईल. तसंच दौलतनगर परिसरात विलास वासकर यांच्या माध्यमातून विकास कामांसाठी निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही खासदार dhananjay mahadik यांनी दिली. Kolhapuraतील दौलतनगर इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
बांधकाम कामगारांसाठी सुरू असलेल्या भांडी संच वाटप उपक्रमाअंतर्गत दौलतनगरमध्ये कार्यक्रम झाला. खासदार dhananjay mahadik, youth icon Krishnaraj Mahadik, प्राध्यापक जयंत पाटील, विलास वासकर, संजय वासकर, भाजपचे महानगर अध्यक्ष विजय जाधव यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. माजी नगरसेवक विलास वासकर यांनी दौलतनगर परिसरात केलेल्या विकास कामांबाबत माहिती दिली. देशातील गोरगरीब, कष्टकरी आणि कामगार वर्गाच्या पाठीशी राज्य आणि केंद्र सरकार खंबीरपणे उभा आहे. दौलतनगर परिसरात पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी विलास वासकर यांच्या माध्यमातून लागेल तेवढा निधी देऊ, अशी ग्वाही खासदार dhananjay mahadik यांनी दिली. यावेळी 300 पेक्षा अधिक बांधकाम कामगारांच्या कुटुंबांना भांडी वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाला आप्पा गाडीवडर, सुनील मोहिते, तुकाराम बोडके, व्यंकटेश वासकर, भरत सोनाळकर, संजय कुंभार यांच्यासह नागरिक उपस्थित होते.